हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ionosphere. Ionosphereचा मराठीत अर्थ आयनांबर, आयनावरण किंवा रेडिओ लहरी परावर्तित करणारा वातावरणातील थर होत आहे. Ionosphereला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The ionosphere reflects radio waves. दुसरा वाक्य आहे, The ionosphere is part of Earth's atmosphere. तिसरा वाक्य आहे, Satellites orbit above the ionosphere. चौथा वाक्य आहे, Scientists study the ionosphere closely. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.